आज बीडमध्ये ही रॅली आहे, त्याआधी धाराशिवमध्ये होती आणि त्याच वेळेला Rana Jagjeet Singh Patil यांच्या पत्नी Archan Patil यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. जरांगेंच्या Dharashiv दौऱ्यादरम्यान ही भेट झालेली आहे. अधिवेशन सुरू असल्यामुळे राणा जगजितसिंह मुंबईला आहेत, त्यामुळेच आपण जरांगेंची भेट घेत असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. धाराशिवमध्ये जरांगेंचं स्वागत आहे, जरांगेंच्या संघर्षात आम्ही सहभागी आहोत अशी प्रतिक्रियाही Archan Patil यांनी दिली.
आपल्या Dharashiv जिल्ह्यामध्ये अ, अ, आलेले आहेत, त्यामुळे त्यांची भेट घेऊन त्यांना आमचा आपला म्हणजे आमच्या पाठिंब्याचं असं नाही, पण आम्ही त्यांच्या या संघर्षामध्ये या अ, व- मराठा समाजासाठी जे करतायत ते त्रास उपोषण करून जे आमच्यासाठी लढतायत त्यात आम्ही सहभागी आहोत. आमचा खारीचा वाटा हे आम आहे.
Zee twenty-four Taas.